नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. एका तेवीस वर्ष विवाहित महिलेने आपल्या राहते घरात दोरीच्या साहाय्याने गळफास घेतली असल्याची धक्कादायक घटना उघडकीस आलेली आहे. महत्वाचे म्हणजे जी विवाहित महिला आहे ती चार ते पाच महिन्याची गर्भवती होती. आता ही घटना आज दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस रोजीच्या सकाळच्या सुमारास उघडकीस आलेली आहे. आता प्राथमिक माहिती अशी आहे की जी मृतक महिला आहे हिचं नाव आहे अर्चना गणेश गव्हाणे, वय तेवीस वर्ष, राहणार शेलू. आता हे शेलू या विवाहित महिलेचं सासरकडलं गाव आहे. आता ही मूळ जे माहेर आहे हे डोळंबवाडी आर्णी जवळ असल्याचं आपल्याला प्राथमिक माहिती मिळालेली आहे. आता मिळालेल्या माहितीप्रमाणे आज दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस रोजीच्या सकाळच्या सुमारास घरच्यांना जे अर्चना गणेश गव्हाणे हे घरामध्ये लटकलेल्या अवस्थेमध्ये आढळून आली. आता ही आत्महत्या राहत्या घरातील जे बेडरूम आहे वरी पत्र टाकलेले होते आणि खाली जे लोखंडी अँगल राहते त्या अँगलला पांढऱ्या सुतीदोरीच्या साहाय्याने गळफास घेतलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह लटकलेल्या अवस्थेमध्ये आढळून आला. आता ही घटना कुटुंबियांना माहीत होताच एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती गावात पसरताच सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. आता या घटनेची माहिती सकाळी अंदाजे दहा वाजताच्या सुमारास पुसद शहर पोलीस स्टेशन येथे होताच तात्काळ पोलिसांनी घटनास्थळ गाठून घटनास्थळाचा पंचनामा केला आणि मृतदेहास शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद या ठिकाणी आणलेले आहे. सध्या त्यावर शवविच्छेदन प्रक्रिया सुरू आहे. आता महत्वाचे म्हणजे प्राथमिक माहिती आपल्याला ठोस माहिती मिळालेली नाही, परंतु प्राथमिक माहितीप्रमाणे जे माहेरकडले मंडळी आहे मृतक अर्चना गणेश गव्हाणे हिच्या घरचे हे पुसद शहर पोलीस स्टेशन येथे तक्रार देण्यासाठी गेले असल्याची प्राथमिक माहिती आपल्याला मिळालेली आहे. ठोस माहिती अद्याप मिळालेली नाही. आता सदर आत्महत्या ही कौटुंबिक वादातून भांडणीतून झाले असल्याची एक चर्चा आहे आणि तीच आपण माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. ठोस कारण अद्याप कळालेले नाही किंवा मिळालेली माहिती नाही आहे. आता सदर आत्महत्या का केली याचेही कारण समोर येऊ शकलेले नाही, परंतु सदर घटना ही हत्या की आत्महत्या हेही आपण स्पष्टरित्या सांगू शकत नाही. परंतु आज जी घटना उघडकीस आलेली आहे त्यामध्ये पांढऱ्या दोरीच्या साहाय्याने लटकलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह आढळून आला होता आणि जी मृतक महिला आहे अर्चना गणेश गव्हाणे, वय तेवीस वर्ष, ही चार ते पाच महिन्याची गरोदर सुद्धा होती.
खरंच एक मन हेलावून टाकणारी घटना आज उघडकीस आलेली आहे. जे मरण पावलेली विवाहित महिला आहे फक्त ही तेवीस वर्षाची आहे. आता सदर घटनेसंबंधी जी अतिरिक्त माहिती आहे ही लवकरच आपण चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. त्याकरिता आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. महत्वाचे म्हणजे सदर घटनेचा जे तपास आहे ते पुसद शहर पोलीस स्टेशन अंतर्गत सुरू आहे. आता बघू तपासांती आणखी काय नवे सत्य या घटनेअंती समोर येते किंवा येईल का, हेही बघण्याचा विषय आहे. त्याकरिता आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.